बोरामणी इथल्या वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडलं.
श्री 1008 काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य नेतृत्वाखाली बोरामणी इथल्या श्री वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्नेहसंमेलनाचं मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव SG स्वामी हे होते. प्रारंभी welcome सॉन्गनं प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर श्री वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी आणि श्री योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थेचे संचालक रामपुरे, शिवानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज अभंग, सरपंच अरुणा साळुंखे, सरसर SVCS हायस्कूलचे प्राचार्य अतनुरे, इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका माधुरी पाटू, पर्यवेक्षक शिवप्पा बिराजदार, महाविद्यालयाचे प्राचार्य बसवराज स्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी वैविध्यपूर्ण कलाविष्कार सादर करून उपस्थितांची मनं जिंकत सर्वांचीच जोरदार दाद मिळवली. विद्यार्थी वर्गाच्या वैशिष्ट्यपूर्ण सादरीकरणाचं सर्वांनी मनापासून कौतुक केलं. दरम्यान कार्यक्रमाचं आरंभिक सूत्रसंचालन चारुशीला पाटील आणि वैष्णवी शिवशेट्टी यांनी केलं, तर पुढील कार्यक्रमाची धुरा चन्नवीर स्वामी यांनी यशस्वीपणे पार पाडली. कार्यक्रमाचं नियोजन महादेव बिराजदार यांनी केलं. स्नेहसंमेलनासाठी विद्यार्थी, पालकवर्गासह बोरामणी, दर्गनहळ्ळी, मुस्ती, संगदरी, तांदुळवाडी, दोड्डी या गावांमधील असंख्य ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.